राजश्रीताई पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत व्यापारी वर्गांनी महायुतीच्या उमेदवारासाठी समर्थन दर्शविले. चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सूरज डुब्बेवार यांच्या नेतृत्वातील या रॅलीमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदविला होता. जनमताचा एकच निर्धार, फिर एक बार मोदी सरकार या पॉम्पलेटसह राजश्रीताई हेमंत पाटील यांच्या परिचयाचे पत्रक व त्यामध्ये अध्यक्ष म्हणून अनेक संस्थांमध्ये भूषवलेले राजश्रीताईंचे कार्य, त्यासोबतच त्यांनी केलेल्या उल्लेखनीय बाबींचा उल्लेख असणारे पत्रक सुद्धा व्यापाऱ्यांना यावेळी देण्यात आले. विकासाला जनाधार, विजयाचा निर्धार अशा प्रकारचे हे पत्र मिशन दोन हजार चोवीस यशस्वी करण्यासाठी चला परिवर्तनाचे शिलेदार होऊया असे आवाहन करणारे पत्रक सुद्धा यावेळी व्यापाऱ्यांना देण्यात आले. व्यापाऱ्यांनी सुद्धा या रॅलीने केलेल्या आवाहनाला चांगला प्रतिसाद देत आम्हीही महायुतीचे उमेदवार राजश्रीताई पाटील यांनाच मतदान करू असा विश्वास व्यापाऱ्यांनी दिला. सदर रॅली मुख्य बाजारपेठेमध्ये फिरत असताना अबकी बार मोदी सरकारच्या निनादाने गुंजत होती, हे विशेष.